नमस्कार मित्रांनो, एवढ्या सगळ्या दीर्घ अनुभवानंतर सरांच्या आपल्याला थोडासा वेळ मिळाला आणि थोड्या वेळात जास्तीत जास्त मी त्यांच्याकडून घेण्याचा प्रयत्न केला आणि आपल्या आपल्या फायद्यासाठी म्हणून हा मी व्हिडिओ बनवत आहे किंवा हे मला कळालेलं आहे. मी सरांच्या संपर्कात लहानपणापासूनचा बालमित्र आहे, पण जीवसाक्षिणी नाडी ही त्यांच्या आयुष्यात दोन हजार बारापासून सुरू झालेली आहे. दोन हजार बारानंतर त्यांनी ज्यावेळेस उच्च लेवलवर गेल्यानंतरही मला तोपर्यंत बोध नव्हता की यांच्या स्वरूपात एक जगाला एक वेगळ्या पद्धतीची ट्रीटमेंट देऊ शकतात. ती ट्रीटमेंट एवढी फायदेशीर होत चालली आहे. मी स्वतः अनुभव घेतला. मीही काही गोष्टीतून मानसिक दबावातून किंवा बऱ्याचशा परेशानीमधून किंवा आपण समस्या म्हणतो, दैनंदिन समस्या आहेत की हे का सॉल्व्ह होत नाही, ते का सॉल्व्ह होत नाही, किमान मला त्याचं कारण तरी मिळावं, कारण तरी शोधावं. सरांकडे मी मित्र या नात्याने कोर्सेस केले. मी काही स्वरूपात पेड करू शकलो नाही कारण त्यांनी माझ्याकडून पैसे घेतले नाहीत, पण ते असाच अनुभव ते दुसऱ्यांना देतात आणि बरेच जण त्यांच्याकडे उत्सुक आहेत. म्हणजे कोर्सेस या स्वरूपात ते बऱ्याच रुग्ण रुग्णांना पण ते कोर्सेसचा आणि सेशनचा अनुभव देतात आणि त्यातून बरेच रुग्ण फायदाही घेतात. तर सरांचा मला सगळ्यांना विनंती आहे की सरांचा एक नंबर आहे, तो आपण नोट डाऊन करून घ्यावा. सरांचा नंबर आहे की seven five triple eight seven six triple two. सोपा नंबर आहे, seven five triple eight seven six triple triple two. तर जेव्हा जेव्हा आपल्याला असं वाटतं आहे, मी रुग्ण रुग्ण मित्रांना पण सांगेल की सगळ्या गोष्टी करून झाल्यात, पण या मानसिक लेवलवर या कुठल्याही ट्रीटमेंटचा फायदा होत नाही. बऱ्याच बाबांकडेही जाऊन आलो आहे पण तिथेही फायदा होत नाही. पण तुम्हाला तुमच्या बाबतीत शास्त्रीय ट्रीटमेंट म्हणून घ्यायचीच असेल तर मी जरूर सांगेन की तुम्ही वैद्य नरहरींशी संपर्क साधावा. या दिलेल्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करावा. त्यांच्यामार्फत जे सेशन्स होतात रुग्णाला ते ऑनलाईन पद्धतीनं ते कंडक्ट करतात आणि तुम्हाला मोस्टली जर ऑफलाईन पण भेटायचं असेल तर त्या दृष्टीने तुम्ही सरांशी संपर्क साधून सरांच्या ट्रीटमेंटचा फायदा घेऊ शकता. आणि दुसरे की रुग्णासोबतच जे काही त्यांचे विद्यार्थी वगैरे या स्वरूपात जे बी एम एस शिकत आहेत किंवा B M S pass out झाले ते प्रॅक्टिसमध्येही सध्या वर्कआउट करत आहेत. औषध गोळ्यांनी त्यांचे रुग्ण नीट होत नाही आहेत. युवाना ते स्वतःवरही ट्रीटमेंट करताना त्या गोष्टीचा फायदा अनुभवत नाहीत. अशा वेळेस स्वरूपात अशा वेळेस व यापुढे आयुर्वेदात जाऊन पुढे काही आहे का जे आपल्या ऋषीमुनींनी अनुभवलं आहे. आत्मा मन द्रव्यसुद्धा त्यांनी प्रॅक्टिसमध्ये आणलेलं आहे, पण आपण प्रॅक्टिसमध्ये आणत नाही.
एक वैद्य म्हणून मी सुद्धा या गोष्टीचा अनुभव सुरुवातीला घेताना मला या गोष्टीमध्ये काहीतरी विचित्र वाटायचं, पण विचित्र वाटत असताना मित्र या नात्याने मी त्यांना रोखठोकपणे प्रश्न विचारलेत. ज्या ज्या वेळेस प्रश्न विचारले, ज्या ज्या वेळेस मी त्यांची अग्निपरीक्षा या स्वरूपात त्यांना टोकलेलं आहे, त्यांनी त्या त्यावेळेस निरखून पारखून सोन्यासारखं उजळपणे त्यांच्या चेहऱ्यावरही ते प्रभा दिसती आहे, त्या स्वरूपात त्यांनी उत्तर दिलेले आहेत. या मला असं सगळ्यांना आव्हान करायचं की माझ्यासारख्याच मित्रांनी, बी एम एसवाल्या मित्रांनी किंवा आयुर्वेद जे प्रॅक्टिस करतात, ज्यांना करायची इच्छा आहे, सामान्य जनपण जो आहे की आयुर्वेदातले हे तत्त्व जाणून घ्यायचं की ही प्रॅक्टिस एक वेगळी पद्धत आहे, त्यांनीसुद्धा केवळ बी एम एसवाल्यांनीच नाही, जे आयुर्वेदात इंटरेस्टेड उत्सुक आहेत त्यांनीसुद्धा सरांकडे संपर्क साधून तो कोर्स करून करून घ्यावा ही माझी विनंती आहे. कारण तुमच्या प्रॅक्टिसमध्ये एक वेगळी कलाटणी मिळेल आणि तुम्ही रुग्णाला शंभर टक्के आत्मिक लेवलपर्यंत ही चिकित्सा देऊ शकता याची मी खात्री तुम्हाला देतो. या सगळ्या सेशनमध्ये सरांनी आपल्याला थोडक्यात बरेच काही उत्तर दिलेत. मी त्यांच्याजवळ राहून ह्या सगळ्या गोष्टीचा अनुभव घेत असतो, तोच अनुभव तुम्हाला मिळावा माझा हा आत्मिक प्रयत्न आहे. म्हणून हा मी वेळात वेळ काढून व्हिडिओ बनवण्यासाठी सरांकडे आज आलो आणि सरांनी वेळ दिला याबद्दल सरांचे धन्यवाद. नमस्कार.
Thank you. Namaste.
नमस्कार.